नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. केंद्र सरकारच्या माध्यमातून हिट अँड रनचा कायदा पारित केला आहे. या कायद्यानुसार अपघातास जबाबदार वाहन चालकास सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारला जाणार आहे. याचा कायद्याला विरोध म्हणून आजपासून महाराष्ट्रासह देशभरातील सर्वच वाहन चालक आक्रमक झाले आहेत. या कायद्याचा विरोध म्हणून नवी मुंबईतील शेकडो वाहन चालकांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको केले आहे. उलवे नवी मुंबईतील बेलापूर महामार्ग रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता यावेळी या आंदोलनाला हिंसक वळण लागले असून वाहन चालकांनी पोलिसांवर हल्ला केला आहे. लाठ्या काठीने पोलिसांना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. एन आर आय पोलिसांनी चाळीस ते पन्नास ट्रक चालकांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. याबाबत पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी माहिती दिली आहे.
नवी मुंबईमध्ये N R I police station अंतर्गत जे एन पी टी रोडवर अंबुजा सिमेंट फॅक्टरी आहे. त्या ठिकाणी तेथील अ, जे ड्रायव्हर लोक आहेत ते सर्व सकाळी नऊच्या दरम्यान रस्त्यावर येऊन त्यांनी रस्ता बंद केला होता. त्याच्यावर अ, कारवाई करण्यासाठी आमचे एन आर आय पोलीस स्टेशनचे अ, काही अधिकारी आणि स्टाफ त्या ठिकाणी गेला असता सुमारे चाळीस ते पन्नास ड्रायव्हर लोकांच्या जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. अ, या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि चाळीस ड्रायव्हर लोकांना ताब्यात घेतलेले आहे. त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई आम्ही करत आहोत. ड्रायव्हर लोकांनी यापुढे आंदोलन करताना शांततेने आंदोलन करावे. कुठेही जर कायदा हातात घेतला तर त्याच्यावर अत्यंत कठोर अशी कारवाई अ, पोलिसांकडून केली जाईल याची नोंद घ्या.